राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे मोठ्या संख्येने विजयी होणार आहेत, असे मत सय्यद इम्तियाज इक्बाल, इस्लामपुरा बीड येथील नागरिकांनी व्यक्त केले आहे. सध्या लोकसभा रणधुमाळी सुरू असून मोठ्या प्रमाणात प्रचार देखील सुरू आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असताना बीड तालुक्यातील इस्लामपुरा भागातील वार्ड क्रमांक 18मध्ये नागरिकांशी बातचीत केली असता बजरंग बप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र असून त्यांच्या पाठीमागे मुस्लिम, ओबीसी असा मोठा वर्ग त्यांच्या पाठीमागे उभा आहे, त्यामुळे ते मोठ्या संख्येने विजयी होणार आहेत, असे देखील सय्यद इम्तियाज इक्बाल यांनी व्यक्त केले आहे.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तर आपल्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही पदाधिकारी आहेत, तर त्यांनी पण खूप जोरामध्ये तयारी केलेली आहे. तर आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. सर, काय नाव आपलं?
सय्यद इम्तियाज इक्बाल.
सध्या कशा प्रकारचा आज शेवटचा दिवस आहे, काय सांगाल आपण या संदर्भात?
सध्या परिस्थिती बजरंग बप्पा सोनवणे जे शेतकरी पुत्र आहे, त्यांची सध्या परिस्थिती चांगली आहे आणि मुस्लिम समाज, मराठा समाज और ओबीसी समाज सगळा मिळून चांगली मेहनत करीत आहे आणि सध्या आम्हाला प्रतिसाद चांगला भेटतो आणि सध्या चांगलं चालू आहे.
नेमकं आपण बजरंग बप्पा सोनवणे हे आपले जे उमेदवार आहेत, तर नेमकं काय विकास करू शकतील या समोर आपण जर निवडून आल्यानंतर?
बजरंग बप्पा सोनवणे विकास करायचा अर्थ हे आहे तर बजरंग बप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहे आणि सध्या लहानातून मोठे झालेले आहे, ते मोठ्या घरून आलेले नाही. तर आम्हाला विश्वास आहे बजरंग बप्पा सोनवणे बीड लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील, मला अशी अपेक्षा आहे त्यांच्याशी आणि त्यांच्यावर भरोसा आहे.
ज्या पद्धतीने बीडमध्ये जो मुस्लिम समाज आहे त्यांच्यासाठी आतापर्यंत कशा प्रकारचा विकास झालेला आहे?
मुस्लिम समाजासाठी आतापर्यंत कशाचाही विकास गेलेल्या काळातले खासदारनी केलेला नाही आणि भेटायला सुद्धा आलेले नाही.
आपण कशा पद्धतीने जे प्रचार आज शेवटचा टप्पा आहे, तर आता या 5 वाजेपर्यंत प्रचार आहे, तर प्रचाराची आपली काय रणनीती असणार?
आमची रणनीती प्रचारापेक्षा जास्ती रणनीती जे मतदान आहे त्यांच्या घरापुस्तक जास्तीत जास्ती चिठ्ठी पोचवावी आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्ती 99% मतदान करून घ्यावा, हे आमचे उद्देश आहे आणि ह्याच्यात आमची कामयाबी आहे.
मतदारांना आपण काय संदेश देणार आहात आज?
मतदाराला ही संदेश देणार आहे का आपण येणाऱ्या 13 तारखेला घरात सुट्टी मारून सण जसं दिवाळी, रमजान जसं सण सादर करतात असा सण समजून सगळ्यांनी 99% मतदान करावा आणि आडोस पडोस सगळ्याचा करून घ्यावा.
सध्या आता किती किती मतांनी बजरंग बप्पा सोनवणे यांचा विजय होईल असे आपल्याला वाटतं?
इंशाल्लाह, हमको तो ऐसा लगता है बजरंग बप्पा सोनवणे 1.5 लाख मत से इंशाल्लाह चुन के आएंगे।
काय वाटतंय तुम्हाला, आज शेवटचा टप्पा आहे इलेक्शनचा आणि प्रचाराचा शेवटचा, संध्याकाळी 5 वाजता प्रचार बंद होणार आहे, तर काय सांगाल आपण?
काय नाही, भरपूर चांगलं आहे, एकदम फर्स्ट क्लास. बजरंग बप्पा सोनवणे 1.5 ते 2 लाख मतांनी विजय होणार आहे.
युवकांना बजरंग बाप्पा सोनवणे जर लोकसभा निवडणुकीमध्ये जर उमेदवार निवडून आले तर युवकांसाठी काय त्यांनी करावं असं आपल्याला वाटतं? तर हे होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे पदाधिकारी होते आणि यांनी जोरामध्ये जो प्रचार केलेला आहे, तर त्यांचा मोठ्या प्रमाणात विजय होणार आहे. तर काय सांगाल, आज आपण शेवटचा टप्पा आहे इलेक्शनचा, प्रचाराचा?
शेवटचा टप्पा आहे. लोकांमध्ये सध्या हे भावना आहे की बजरंग बाप्पा जास्त ते जास्त मतांनी निवडून यावे आणि लोकांची अपेक्षा आहे की बजरंग बाप्पा काय करून दाखवील. बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र आहे. त्यांनी एक कारखान्यातून दोन कारखाने उभा केले. गेले मागच्या काळात ते उभा राहिले, काही मतांनी ते पडले, लेकिन हे मत हे वारी ते भरपूर मतांनी विजय होणार.
काय अपेक्षा आहे तुम्हाला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडून सध्या?
बजरंग बाप्पा सोनवणे पण आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आमचे मराठा, मुस्लिम समाज, दलित समाज आणि सर्व समाजासाठी, हा, फक्त संविधान अपने त्यांना हिंदी आवाज उठाए, मुसलमानों के बारे में हो या मराठी के बारे में. हाँ, हमारे जरांगे पाटिल साहब के साथ उन्होंने जो भी उनकी आवाज़ है उनको बुलंद करना, मुसलमानों के लिए आवाज़ को बुलंद करना, दलित समाज के लिए, हर समाज के लिए आवाज़ को बुलंद करना, ये हमारी उनसे अपेक्षा है.
कसे होईल, 13 तारखेला मतदान होईल, काय सांगाल, 13 तारखेला मतदान होईल? तर हे होते आपल्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे पदाधिकारी होते आणि त्यांचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे. तर यांची तुतारी ह्या चिन्हावर जी उमेदवारी दिलेली आहे, तर मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने ते उमेदवार निवडून येतील अशी सर्व यांनी अपेक्षा केलेली आहे.